महेश स्पिनिंग मिल येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सदिच्छा भेट. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ नजीक असणाऱ्या महेश कोऑपरेटिव्ह स्पिनिंग मिल येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी गुरुवारी दुपारी धावती सदिच्छा भेट दिली.
तारदाळ नजीक असणाऱ्या हातकणंगले हद्दीतील महेश कोऑपरेटिव्ह स्पिनिंग मिल येथे गुरुवारी दुपारी 3च्या सुमारास उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी सारिका सूर्यवंशी, संगीता सूर्यवंशी व मेघा चाळके यांनी उपमुख्यमंत्री यांचे औक्षण केलं. तसेच चेअरमन सतीश टाळ्या, उल्हास सूर्यवंशी, उत्कर्ष सूर्यवंशी, आदित्य सूर्यवंशी यांनी अजित पवार यांचं स्वागत केलं. यानंतर उपमुख्यमंत्री महोदयांनी मिलची पाहणी करत संचालक मंडळ यांच्या समवेत चर्चा केली. यावेळी उल्हास सूर्यवंशी, उत्कर्ष सूर्यवंशी यांनी मिल संदर्भात सविस्तर माहिती दिली. तसेच कार्यकारी संचालक युवराज घाटगे यांनी मिलच्या प्रगतीचा आलेख सांगत यातील असणाऱ्या समस्यांची माहिती दिली. यावेळी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, आमदार अशोकराव माने, जिल्हा अधिकारी अमोल येडगे, माजी आमदार राजेश पाटील, प्रांत अधिकारी मौसमी चौगुले, तहसीलदार सुनील शेरखाणे, चेअरमन सतीश टाळ्या, व्हाईस चेअरमन उल्हास सूर्यवंशी, युवराज माळी, प्रशांत भदरगडे, मनोहर हिराणे, सुहास होगाडे, गजानन सावंत, संजय कांबळे, उदय लोखंडे, प्रसाद खोबरे, यासिन मुजावर, बाळासाहेब देशमुख, सुभाष मालपाणी, निहाल कलावंत, बाबासाहेब पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.